हां, तर कांदळवन सफारीमध्ये आम्ही ह्या ठिकाणी माहिती देत असताना त्या ठिकाणची इकडची जैविकता जी आहे त्याच्या संदर्भातही माहिती देतो. तर पूर्णतः आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास वीस कांदळवन प्रजाती आहेत, त्याच्यापैकी तेरा प्रजाती आपल्या ह्या ठिकाणी मिळतात. त्याच्याबरोबर सहा प्र सहयोगी प्रजाती आहेत, म्हणजे असोसिएटेड मँग्रोव्ह. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का Mangroves म्हणजे काय किंवा कांदळवन म्हणजे काय किंवा खारफुटी? तर कांदळवन म्हणजे जी खारफुटी वनस्पती जी खाडी किनारी वाढते, क्षारता ज्या पाण्यामध्ये आहे, समुद्राच्या पाण्याची क्षारता आहे त्या ठिकाणी वाढणारी वनस्पती. त्या ठिकाणी तुम्ही किनाराची जर वस झाड लावलं तर ते जगणार नाही, ते मरणार लगेचच. तर ज्या ठिकाणी ही झाडं जगतात त्या ठिकाणी ह्याला आपण खारफुटी म्हणतो आणि ह्यालाच आपण Mangroves म्हणतो. आणि ही मँग्रोव्हची भूमिका अशी आहे की हे पहिलं जे डाव्या बाजूला झाड दिसतंय तुम्हाला, तर हे सोनेरिशी अल्बा म्हणून आहे. हे आपल्या महाराष्ट्र राज्याचं सगळ्यात पहिलं राज्य की ज्याने आपल्या राज्याचा कांदळवन वृक्ष घोषित केला, हे सोनेरिशी अल्बा म्हणून आहे, तिला आपण चिपी म्हणतो. गोल पानं जी असतात साधारण आम्ही वर्गीकरण मराठीमध्ये वर्गीकरण करताना आम्ही चिपी, तिवर आणि कांदळ असे केले आहेत. त्याच्यामधले तिवर हे चिपीचं हे झाड आहे आणि सोनेरेशी अल्बा हे जे दिसतात ना गोल पानांची, हे आपलं कांदळवन वृक्ष आहे महाराष्ट्र राज्याचं. आणि आता दोन वर्षापूर्वी आपल्या पहिल्या महाराष्ट्र राज्याने पहिल्यांदा देशामध्ये पहिल्यांदा आपलं हे कांदळवन वृक्ष म्हणून घोषित केलं आहे. खाली तिथे बघा तुम्हाला खंड्या पण दिसतोय, किंगफिशर मासे पकडतोय त्या ठिकाणी त्या मुळामध्ये. तर यांची मुळं बघा साधारण अशी भाल्यासारखी टोकदार आहेत आणि ह्या टोकदार मुळां हा टोकदार मुळं आहेत आणि ही तुमचं जमिनीची झूप थांबवतात.
तिकडनं कॅमेरा इकडे घ्या.
हा, त्याच्या बाजूला हे जे दिसतंय ना वरती आधार मुळं आलेलं, हे कांदळ आहे, लाल कांदळ म्हणतो आपण. ह्याचं नाव आहे रायझोफोरा म्युक्रोनाटा. आणि ह्याचं मुख्य काम आहे की ही जमिनीच्या वरती जे आधार मुळं आहेत तर त्या आधार मुळांपासून डायरियासारखं औषध पण ह्याच्यातून निर्मिती होते. त्याचबरोबर ह्यामध्ये खेकडे, कोळंबी, मासे अंडी घालायला ह्या ठिकाणी येतात इथे प्रजननासाठी. ॲक्च्युली ह्या झाडांचे सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे की ह्या ठिकाणी येणाऱ्या म्हणजे माशांना चांगलं खाद्य पण ह्या ठिकाणी मिळतं. त्याच्यामध्ये इथे मत्स्य उत्पादनासाठी सर्वात मोठा फायदा ह्या कांदळवनाचा होतोय. आपण त्याची परिक्रमा कशी आहे साधारण मी सांगतो तुम्हाला की समजा समुद्रातून मासे आतमध्ये खाडीमध्ये शिरल्यानंतर ते प्रजनन ह्या मुळांमध्ये करतात येऊन. ह्या ठिकाणी ते अंडी पिल्ली आपले घालतात. ह्या ठिकाणी कोळंबी असू देत, खेकडे असू देत, त्याबरोबर इकडे मासे पण असू देत, ह्या इकडे वाढतात, त्यांना खाद्य मिळतं. जे पानं पडतात, त्यांची फुलं पडतात, त्यानंतर त्यांची फळं पडतात, त्या फळांपासून त्यांना खाद्य मिळतं आहे आणि त्यावर त्यांची पिल्लं मोठी होतात आणि मोठी झाल्यानंतर पुन्हा ते आपल्या परत आपल्या अधिवासामध्ये परत म्हणजे पाण्यामध्ये निघून जातात समुद्राच्या दिशेने. तर ही आहे पहिली सोनेरिशी अल्बा, जी आता तुम्हाला मी जवळून दाखवतोय. ही सोनेरिशी अल्बा आणि हे रायझोफोरा, आपण ह्याला सोनेरिशी अल्बा म्हणतो. ह्याची मुळं बघा किती भाल्यासारखी टोकदार आहेत, ही पूर्ण त्याची मुळं आहेत. आणि ही बाजूला जी बा टोकेरी पानाची बारीक दिसते ना, ही ॲवेसिना मरीना. हिला आपण हे म्हणतो, तिवर म्हणतो. हे दोन प्रकारची असते, एक टोकेरी पानांची आणि गोल पानांची. तर तिला आपण यावेसिना मरीना आणि दुसरी जी गोल पानाची आहे तिला यावेसिना ऑफिसिनलिस म्हणतो. त्याच्यामध्ये बघा आता ह्या शेंगा लागलेलं एक झाड दिसतं तुम्हाला. तर हे जे झाड आहे सोनेरेशिया आपलं सिरप टायगल म्हणून आहे आणि तिला आपण ह्या ठिकाणी आता ह्या भाग भागामध्ये बघा तुम्हाला बारीक बारीक शेंगा लागलेल्या दिसतील. तर ह्या झाडाला बारीक पांढरं फुल येतं आणि त्या फुलामध्ये एकदम चांगलं मध असतं आणि त्याच्यामध्ये मधमाशा पोळ्या घालतात. हे जो जास्त मोठे वाढत नाही, झुपकेदार असतं. आणि ही शेंगा ज्या आहेत ना त्या परिपक्व झाल्या की खाली पडतात वाळूमध्ये म्हणजे चिखलामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याचं झाड तयार होतं. म्हणजे अशी रोपांची ही निर्मिती याच्यावरती झाडावरतीच होते. पाण्याची हे बघा ह्या ठिकाणी तुम्हाला बरंचसं पाणी एकदम स्वच्छ आणि हे दिसतं, क्लिअर आहे. हो. आणि ही शक्यतो ही आपण जी सोनचिपी म्हणतो ना, ही बारीक, ही थोडीशी रेती आणि चिखल असे दोन्ही मिश्रित असे झाडामध्ये ह्या ठिकाणी वाढते. आणि ह्या ठिकाणी त्यांना बऱ्यापैकी म्हणजे मधुमक्षिका पालन यांच्या ह्या भागामध्ये करू शकतो आपण. तर ह्या ठिकाणी दुसरी आणखीन वनस्पती आपण पुढे पाहूया. काही पाण्यामध्ये तुम्हाला बघते लहान पिल्लं बारीक बारीक दिसतील बघा माशांची. तरी जरा हळू घे,
एका बाजूला
सगळे एकदम
अबे येऊ नका बाबा.
एका
एका बाजूला इथे बस.
एकेकाने घ्या, म्हणजे मी तुम्हाला हे करतो. म्हणजे जरा जवळून घे, जवळून घे, एकदम जवळून घे, किनाऱ्याला घे. हा हा ती वरती आलेली आहे. ही श्वसनमुळे आहेत त्यांचे, म्हणजे याच्यातून ते पाण्यातून ऑक्सिजन ऑक्सिजन घेतात आपल्या ह्याच्यासाठी. इथे झाड तुम्ही दुसरं लावला तर कुठचं जगणार नाही. हा, मग किनारे घ्या अजून जवळ. हा, आता हे जे आहे ना हे कांदळ आहे. आता बघा ह्याची पाण्या ह्याची हे आहे ना, हा हा तर त्याच्यामध्ये कसं आहे, त्याची हे जास्त असल्यामुळे ह्यामध्ये खेकडे जास्त वाढतात.
मधोमध.
सिल सिल्ला सेटा जातीचा खेकडा म्हणजे मडक्रॅब म्हणतो ना आपण मँग्रोवचा, तो मडक्रॅब ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात होतो. ओलेवेशिया किंवा तुम्हाला बघा पाण्याची विजिबिलिटी चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे हे म्हणजे जरा थांबव आणि सगळे एका बाजूला जाऊ नका प्लीज.
शार्पनेस बघ काय दिसतंय तुला?
हा हा एकेकाने जा, दोघं दोघांनी हे करा, मग आपण तिकडे
आकाश, या साईडला ये जरा. मला ते साईडला जाऊन
ये तुला बघू दे.
हे करू.
ये ना.
बघायचं नाही रे.
हा हा
तू या साईडला ये, मी तिकडे जातो.
काय साठ किलो वजनला काय होणार आहे?
आणि ह्या मुळांमध्ये ही म्हणजे आता तिकडचे एक पक्षी आहे, तर तुम्हाला जर दिसतील बघा, ते समोर पक्षी आहेत बघा आहे का तुम्हाला?
झाली म्हणा. अरे ये तर.
हा, तर जशा मुंबईला तुम्ही नेपियन सी रोडला वगैरे गेलात किंवा प्रॉपर मार्केटला वगैरे गल्ल्या आहेत, तसे ह्या मँग्रोवच्या ह्या इकडे आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गल्ले आहेत. आणि ह्या ठिकाणी आम्ही ते फिरतो. आम्ही ह्या ठिकाणी जवळपास बेचाळीस हजार झाडं तिकडची शेंगा नेऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष वाढवलेत आणि ती लावलीत वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये. हे आता बगळे उडत आहेत बघा, हे आहेत लिटिल इग्रेट आहेत, छोटे लहान बगळा म्हणतो आपण त्याला, तर ते उडत आहेत. आता कसं आलं, सूर्यास्त झाल्यामुळे ते आता प्रत्येक पक्षी आता आपल्या घरट्याकडे निघाले. इथे शक्यतो ते जास्त वावर राहत नाही. इथे फक्त खाद्य खाण्यापुरतं आणि त्यावेळेला आराम करणं म्हणजे उन्हाच्या वेळेला त्या इकडे त्या झाडांचा आधार आधार घेतात ते लोक. मरीश की पुढे
चल.
हे बरेचसे पक्षी आहेत. हे काही भाग मयुरेश मयुरेश एकदम हळू. आपल्याकडे हा आता हा डिसेंबर महिना चालू आहे, तर ह्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे स्थला स्थलांतरित करून येणारे पक्षी म्हणजे परदेशातून आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात इथे पक्षी येतात.
सारखं सोडून आता
त्याच्यामध्ये आता सीगल सकाळी तुम्हाला बघायला मिळाले असेल, जे आपल्या तारामुंबरीच्या नसाच्या जवळ तुम्हाला दिसले असेल ते सीगल.
बंद करून काय
हे जवळजवळ सायबेरियावरून येतात. जसे आपल्या भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये जसे आता मुंबई गोवा मार्ग आहे, समृद्धी मार्ग आहेत, तसे ह्या पक्ष्यांचे जवळजवळ नऊ मार्ग आहेत फ्लायवेज. आणि हे नऊ फ्लायवेजमध्ये ह्या तिथून आपल्याकडे सेंट्रल एशियाच्या भागातून हे पक्षी आपल्याकडे ह्या ठिकाणी येतात. त्याच्यामध्ये सीगल आहे, सी डक आहे, त्याचबरोबर ह्या ठिकाणी टिबुकल्या म्हणतो ना आपण, ते पण ह्या पक्षी ह्या ठिकाणी येतात थव्याने. आता त्याचं प्रमाण आता ह्या डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात इथे येणं चालू होत आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक हेडेड आयबीस आता इथे समोर डाव्या बाजूला दिसत आहेत ना, इकडच्या माझ्या डाव्या बाजूला, तुमच्या उजव्या बाजूला, तर ते ग्रे हेरॉन आहेत, म्हणजे राखी बगळा म्हणतो आपण त्याला.
रोहन हात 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 हे बघ, हे बघ.
हे राखी बगळा हा इकडचा कॉमन आहे, इकडे सापडतो ह्या ठिकाणी. आता ह्या बाजूला बघा एवढी वाढले, घनदाट झालेली आहेत झाडं. त्याच्यामध्ये तिवर आहे, चिपी आहे, त्याचबरोबर ह्या ठिकाणी चिपी, तिवर आणि कांदळ दोन सगळे मिक्सिंग आहेत. आणि ह्या ठिकाणी बघ खडक पण दिसत तुम्हाला, ऑइस्टरचे खडक दिसतात. म्हणजे आपण जे म्हणतो ना का आपण कालवं खातो, ते कालवांचं हे जे खडक आहेत ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे कालवं मिळू शकतात.
कालवो कालवो.
आतमध्ये काय करतात मच्छीमार लोक ह्या वेळेला भरतीच्या पाण्यामध्ये इथे बघा असे हे लावलेत ना बघा, जाळं टाकलंय त्याने. हे कोणासाठी आहे? खेकड्यांसाठी लावलेलं आहे त्यांनी जाळं. हां, तर ते आता भरतीच्या पाण्यामध्ये बाहेर येतात खाद्य खायला खेकडे, त्यावेळेला ते खेकडे त्याच्यात जाळ्यामध्ये पकडतात ते लोक. एक सिल्लासेटी जातीचा खेकडा तुम्ही जर पकडलात आणि तो जर विक्रीला गेला तर साधारण एक किलोला साधारण साडेबाराशे ते सोळाशे रुपये किलो आहे एक खेकडा, ग्रीन क्रॅब हा.
तिकडे आले अडकला.
आणि ओलिवेशर घेतला तर तीनशे साठ रुपये किलो आहे. आता इथे डाव्या बाजूला एक तुम्हाला दिसेल बघा, गुहेसारखं दिसतंय. हा हा गेला तो किंगफिशर आहे, इथे मासे ओढतायत.
किंगफिशर आहे.
त्या बाजूला आतमध्ये ना हे कयाक बोट आम्ही नेतो, तर भरतीच्या पाण्यामध्ये आपण आतमध्ये जाऊ शकतो. ते जिथे अशी गुहा तयार झालेली आहे कांदळवनामुळे, जशी आपण दगडी गुहा म्हणजे ह्याच्यामध्ये असते तशी ती गुहा आतमध्ये इकडे आहे. आणि साधारण चिखलाच हा ह्या समोर आहे, हा डाव्या बाजूला एक सुंदर आतमध्ये गेल्यानंतर थोडं थोडंसं तुम्ही गंबूट घालून चाललात तर खूप चांगल्या पद्धतीने एक एक्सपिरियन्स येतो तिथे. काही पक्षी पण आतमध्ये असतात बऱ्यापैकी चांगल्या.
तू चेंज कर ना मोड, तिकडे कर ना तू.
म्हणजे जर जवळून घे ना बो गा हां हां नाही तिथे नाही, ही बोट नाही जात, छोटी बोट आपल्या गायक गायाकिंग जातात.
तू बोट जायचं.
ही कायाकिंग आहे ना?
बरे जवळ असं कडे नाही घे, कडे नाही, त्यांना त्याला झाडं पण लागतात.
ह्या बोट रे कायाकिंग घेऊन जाऊ शकतो.
गाडी बघा काय
बोला ह्या बोट आहेत ना कायाकिंग, त्या तिकडे आपण घेऊन जाऊ शकतो आतमध्ये.
आता मराठी वरती आहे ना, आपण जात जातो.
तर ही कांदळवनं जवळजवळ आपल्याकडे मी म्हणालो तेरा तेरा जाती आहेत आपल्याकडे ह्या कांदळवनाची, ह्या ह्या ताराबंदरी खाडीमध्ये. त्याच्यापैकी काही जाती अशा आहेत की ज्या पूर्वीच्या काळामध्ये मच्छीमार लोक, म्हणजे ज्याच्यात मिल्की मँग्रोव्ह म्हणतो, जे चिकाचं झाड, हे चिकाचं झाडाचं असं महत्व होतं पूर्वीच्या काळामध्ये मच्छीमार लोक त्याच्या फांद्या तोडून टाकायचे खा ओवळामध्ये, आणि त्याचा जो चीक आहे ना तो माशांच्या डोळ्यावरती चिकटला की ते मासे त्यांना तडफडत मिळायचे.
काय ना, सरळ जायचं पुढे. बंद कर.
ही पूर्वीची पद्धत होती. पण आता काय कांदळवन तोडायला बंदी असल्यामुळे आता हे सगळं बंद झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्याच्यावरती काही म्हणजे शासनाने आपल्या हे केलेले आहेत का, तर ही झाडं आपल्याला सर्वाधिक ऑक्सिजन देणारी आहेत. म्हणजे जी आपले वड पिंपळ ह्याच्यापेक्षा सर्वाधिक चौदा टक्के अधिक ऑक्सिजन ही झाडं देतात. तसेच यांचं सोशिकता एवढं चांगलं आहे की ही खाऱ्या पाण्यामध्ये जगतात. इथे तुम्ही गोड्या पाण्यामध्ये लावली तरी ही जगणार, परंतु गोड्या पाण्यातले इथे आणून लावलात तर जगणार नाही. एवढं त्याच्यामध्ये हे आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा झाडांपासून टॅनिन काढलं जातं. जे तुम्ही आता पर्सेस वगैरे वापरता ना, लेदरच्या पर्सेस वगैरे, तर टॅनिनच्या हे कातडी काम बच काढण्याच्या ह्याच्यामध्ये ते टॅनिनचा उपयोग केला जातो. आणि बरेचशा अशा मेडिकल प्रॉपर्टीज येतात. जे तुम्हाला सोनेरेशी अल्बा बोललो, तर सोनेरेशी अल्बाला एक फळ येतं, त्याला आम्ही मँग्रोव्ह ॲपल म्हणतो. त्याच्या पूर्वीच्या काळामध्ये हे एक औषध होतं, त्याच्यामध्ये डांग्या खोकलावरचं औषध होतं पूर्वीच्या काळामध्ये. त्याच्यापासून डांग्या खोकलावरती औषध दिलं जायचं. त्याच्यातला चीक आहे ना, मधासारखा चीक आहे तर तो. आता त्याच्यावरती आपल्या ह्या इथे देवगडला आमचं केळकर कॉलेज आहे, त्या ठिकाणी जाधव सरांनी त्याच्यावरती आणखीन हे केलं, इन्व्हेन्शन केलं, त्याच्यात त्यांना डॉक्टरेट पण मिळाली. तर त्याच्यामध्ये लंग्सचं कॅन्सर, म्हणजे आपलं जे लंग्सचं कॅन्सर आहे त्याच्यावरचं ते औषध त्यांनी त्याच्यावरती निर्माण केलं आणि त्याला त्यांच्या डॉक्टरेट मिळाली कोल्हापूर युनिव्हर्सिटीतर्फे. तर अशी ही प्र मेडिकल असलेली भरपूर वनसंपदा आहे आणि ती शासनाने आपल्या जगण्यासाठी हे विषय केलेले आहेत.
त्या साईडला छान आहे. हे दिसतंय ते रोहनकडे तो.
ह्याच्यामध्ये काही झाडं अशी पण आहेत की जे आपल्या
रोहन.
तो कोणी
स्नेक बाईटमध्ये, ज्याच्यामध्ये अकॅन्थस इलिसिफोलिस नावाचं एक आहे, काटेरी मरांडी म्हणतो आपण त्याला, ते झिगझॅग अशा आकाराचं पानं असतं त्याच्या, पण आपण जर बाजूने चाललो तर आपल्याला टोपाचं ब्लेड आपल्या अंगावरती मारला असं होईल, अशा पद्धतीची जी धार असते त्याला. पण ते पूर्वीच्या काळामध्ये ह्या ठिकाणी स्नेक बाईटवरती वापरले जात होतं, पण आता सध्या काय आपल्याला इंजेक्शन दिलं की स्नेक बाईटवरती विषय. मग अशी ही झाडं बरीचशी मेडिकल प्रॉपर्टीज याच्यामध्ये आहे, ज्याच्यामध्ये डायरिया आहे, तुमचं लंग्स कॅन्सरवरती औषध आहे. परत पश्चिम बंगालमध्ये आपण त्या ठिकाणी तर ह्या हे जी कांदळाची झा शेंगा आहे त्याच्यापासून भाजी केली जाते. ही भाजी ही भाजीपासून तिथे ते लोक कन्झ्युम करतात. त्या परत मँग्रोव्ह ॲपलपासून ते खाल्लं जातं, त्याच्यापासून लोणचं तयार केलं जातं. म्हणजे असे विविध विषय त्याच्यामध्ये. आता आणखीन एक आपण मी घोळभाजी नाव ऐकलं असेल, घोळभाजी. ही घोळभाजी पण ही खाऱ्या पाण्यातली जी वापरलात त्याच्यात सर्वाधिक कॅल्शियम त्याच्यामध्ये असतं त्याच्यामध्ये. आणि ती भाजी तुम्ही जर समजा तुमच्याकडे बेसन पीठ आहे आणि कांदा नाही आहे तर त्याच्या बदल्यात ती पानं टाकलात तर सुंदर अतिशय भजी होतात आणि खायला पण एकदम पौष्टिक असतात. तर त्याला आम्ही पोर्ट पोर्टोक्लासिम म्हणतो. इकडची जी आहे ते घोळबाजी क्षेत्रामध्ये आहे असं मोठ्या प्रमाणात अशी बारीक मेथीसारखी ती पानं असतात आणि त्याचा फार मोठा उपयोग केला जातो ह्या ठिकाणी. म्हणजे ही जी वनसंपदा शासनाने याच्यासाठी जपण्यासाठी ठेवलेली आहे की ह्या ठिकाणी न तोडता तुम्ही ह्या ठिकाणी त्याचं संवर्धन करा, त्याचं रक्षण करा, त्याची माहिती लोकांना मिळू देत, लोकांना त्याचा अवेअरनेस कळू देत. आणि त्याच्यात अजून एक विविध आता त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या म्हणजे आपल्या कांदळवन कक्षाच्या माध्यमातून आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्यांना अभ्यास करायचा असेल ह्या ह्या विषयांमध्ये तर त्याच्यासाठी शिष्यवृत्ती पण परदेशामध्ये जाऊन तुम्ही अभ्यास करून करू शकता. आणि ह्यासाठी परदेशामध्ये फार मोठ्या प्रमाणात ह्या याच्यावरती शोध झालेले आहेत, त्यांचे अभ्यास पण निब आहेत.
थंय पाणी जास्त.
त्याच्यामध्ये मोठमोठे इकडचे काही सायंटिस्ट इकडे येऊन आपल्याकडे माहिती घेतात, आम्हालाही शिकवतात.
थंय पाणी जास्त, हय मुडोस पडता सगळं. सुकवडो पडता आता थंय पाणी जास्त.
तसे आपल्याकडे एक भारत बी एन एच एस म्हणून संस्था आहे, जी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आहे, जी दीडशे वर्ष जुनी आपल्या भारतातली संस्था आहे. तर ती परिपूर्ण ह्यांच्याकडे त्यांची माहिती आहे, त्या त्याची त्यांनी पूर्ण म्हणजे त्याच्यामधल्या असलेल्या कीटकांपासून संपूर्ण पाली असू दे, तुमचे कीटक असू दे, झुरळ असू दे, मुंगी असू दे, सगळी माहिती त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
खड्डो आता फुडें.
दीडशे वर्ष जुनी संस्था आहे, बऱ्याच लोकांना ही माहीत नाही आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला ही बेसिक माहिती पण आम्हाला त्यांनी शिकवली आम्हाला, जी आपले बी एन एच एसची संस्था आहे त्यांच्या सायंटिस्टनी, आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ही झाडं ओळखायला शिकलो. नाही तर आम्हाला फक्त पूर्वी चिपी ह्या एवढंच एक माहिती होतं, चिपी तीवर एवढंच माहिती होतं, पण मुळात त्याचे काय उपयोग आहेत हे काय माहीत नव्हतं. पण आता आम्ही प्रत्यक्ष आतमध्ये जाऊन त्याचे पानं फुलं त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचे महत्त्व आपण जाणून घेतो आणि ते करतो. आता हा जो पूर्ण एरिया जो आहे हा ही थड्याची फाट म्हणतात ह्या ठिकाणी. समोर मिठमुंबरी गाव आहे, ह्या बाजूला डाव्या बाजूला वरणवाडी वळकूवाडी आहे. आणि इथे जो पोर्श पोर्शन आहे ह्या ठिकाणी तुम्हाला अतिशय चांगल्या दर्जाचे करमाळ्यामुळे, हे तुम्ही तिसऱ्या वगैरे बघितलं असेल तर तिसऱ्यापेक्षा एक सुंदर लागणारा मुळा ह्या खाडीमध्ये मिळतो, करमाळा मुळा. तर त्याची ही जागा आहे. ह्या ठिकाणी म्हारही मिळतात तुम्हाला, मोठा हां मोठा क्लॅम्प मिळतो, आपण क्लॅम्प म्हणतो आपण त्याला मुळ्यांना, तर ते मिळतात इकडे.
स्टॉप झाला काय?
ह्याच ठिकाणी परत तुम्हाला तोडही मिळतात, तोडई तेही इकडे ह्या भागामध्ये मिळतात. म्हणजे अतिशय ही खाडी आमची विविध शिंपल्यांनी एकदम समृद्ध आहे. ह्या ठिकाणी पोल्युशन नाही आहे, कारण बोटी जास्त नसल्यामुळे ह्या ठिकाणी इतर हे काही नाही आहे. आणि ही दिवसेंदिवस पंधरा वीस वर्षामध्ये हळूहळू जी वाढत गेली आहेत, ह्याच्यापेक्षा जर आपण जसं पुढे गेलो तर आपल्याला जवळजवळ सत्तर ऐंशी श शंभर वर्षाची पण झाडं बघायला मिळतील आणि त्याची उंची आणि सगळं आपल्याला अभ्यास करायला मिळेल. पण आपल्याकडे आता वेळ कमी आहे, काळोख आवडतोय, पण ह्यामध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. पण याच्यामध्ये खालीपणा, जसं जर तुम्ही आता स्कुबा डायव्हिंग केलात काही ठिकाणी, तुम्ही त्याच्यात समुद्र शेवाळ आहेत, तर समुद्र शेवाळांपासून पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यापासून जेली तयार केल्या जातात, तुमच्या लिपस्टिक वगैरे, त्यामुळे आईस्क्रीम जेली तयार होतात. असे काही वनस्पती आपल्याकडे आहेत, जे काही स्पॉट मी आज तुमच्या काही सागर मित्रांना पण सुचवले होते की ज्या ठिकाणी आहेत.
त्याचे मी थोडं तुम्हाला नंतर व्हिडिओ दाखवेन पण. तर त्या ठिकाणी आतमध्ये अशी ज जवळजवळ जे पंधरा एक सोळा जाती आहेत शैवालांच्या, त्याच्यामधल्या जवळजवळ सात ते आठ जाती आपल्या ह्या समुद्रात कोळ ह्या भागाच्या समोर आमच्या तारामुंबरीच्या इथे आहेत.
कुठल्या भागात आहे त्या?
हे तारामुंबरीच्या समोर
समोर
एका विशिष्ट ठिकाणीच वेगळ्या वेगळ्या जाती की एक ठिकाणी आहे?
समोर आहे. हां हां नाही, वे- एकाच ठिकाणी ब- जवळजवळ सात ते आठ प्रकारच्या जाती तुम्हाला बघायला मिळतील त्या ठिकाणी. तर ही एक हे आहे की त्या ठिकाणी लोकांना त्याची मानसिक म्हणजे माहिती नाही आहेत की त्याचा उपयोग काय आहेत. आता ह्याचा मसाल्यामध्ये उपयोग होतोय, आईस्क्रीममध्ये होतोय, तुमच्या लिपस्टिक वगैरे कॉस्मेटिक ह्याच्यामध्ये. ह्यामध्ये मॉरिशससारखे, चायनासारखे अ, मोठमोठे देश प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्यात फॉरेन करन्सी मिळवतात, पण आपल्याकडे अजून ते
सीवीडचं
मग आपल्याकडे एवढ्या
खूप कमी आहे.
सीवीड कल्ट कल्चर
तेवढ्याच भागात का आहे?
नाही नाही आहे, सगळ्या ठिकाणी आहेत.
आहे, सगळीकडे आहे, कमी जास्त प्रमाणात आहे.
हां, पण क- एक ठराविक अंतरावरती आहेत. पण इ- हां,
आणि आपण ते हे करतोय प्रधानमंत्रीमध्ये आता स्कीममध्ये घेतोय त्याला, सीवीडचं सीवीड कल्चर करतोय.
सीवर्स आणि सुंदर स्पॉट आहे आणि सगळ्यात बायोडायव्हर्सिटीमध्ये कोकणामध्ये म्हणजे तुम्ही जर चेक केलात वेस्टर्नच्या, तर ता कुणकेश्वर मंदिर ते हे आपलं विंडमिलचा जो हा डोंगर आहे, हा सर्वाधिक तुम्हाला सगळ्यात जास्त बायोडायव्हर्सिटी असलेले अ, जीवजंतू, ह्या ठिकाणच्या वनस्पती तुम्हाला अभ्यास करायला मिळतील.
समुद्र शेवाळ कॅन्सर पेशंटचं औषधासाठी. हम्म.
ह्या प्रत्येक अ, होटीच्या कालावधीमध्ये ते तुम्हाला असे स्पॉन्जेस वगैरे बघायला मिळतात त्या ठिकाणी. शंख शिंपल्यांचे तुम्हाला ते ह्या आमच्या तारामुंबरी साईडला बीचवरती मिळतील बघायला.
वाघमोडे वाघमोडे आपण गेलो होतो ना मगाशी,
तर हां, ह्या
हा,
ते स्पॉट आर्टिफिशियल रीफसाठी गेलो नाही का,
ठिकाणी विविध प्र हो
बरोबर.
ते स्पॉट सांगतात बायोडायव्हर्सिटी.
हो सगळ्यात म्हणजे
दुसरा पॉइंट मारला ना.
हम्म.
आपल्या ह्याच्यामध्ये माझ्या माहितीत एकोणीसशे पंच्याऐंशी सालामध्ये सगळ्यात प्रथम जी सर्वे झाला होता गव्हर्नमेंटच्या, तर त्याच्यामध्ये कोळंबीसाठी ही जागा निवडली गेली होती. जी आता तुम्ही आता आज जे शूटिंग केला तिथे कु- का- तारामुंबरीच्या कोळ भागामध्ये ही जागा सर्व कोळंबीच्या पिल्लांसाठी अतिशय सुंदर आणि हे आहे. कारण त्याला कसं असतं की कोळंबीचं ह्याच्यामध्ये अ, गोडा पाण्याचा अ, संसर्ग होता कामा नये किंवा दोन किलोमीटर लांब असली पाहिजे, ओपन सीला टच असली पाहिजे, अशी जागा त्या ठिकाणी हवी होती. पण तिकडे काय आलं त्या काळामध्ये आमच्या मच्छीमारांनी त्याला विरोध केला, त्यामुळे ती तो त्या ठिकाणी हे झालं नाही. पण भविष्यात ह्या ठिकाणी असे सुंदर प्रोजेक्ट ह्या ठिकाणी होऊ शकतात आणि प्रस्तावित आहे. आता वेंगुर्ल्यामध्ये आपल्याकडे कोळंबी अ, वेग विविध प्रकारच्या अ, ह्याच्यामध्ये चालू आहे, बघूया.
बहुप्रजातीय हे प्रजनन केंद्र.
हो, तर अशी हे आपली आणि ह्या ठिकाणी खाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात ह्या ठिकाणी आपल्याला. विशेषतः म्हणजे तुम्हाला इथे रेड स्नॅपर म्हणजे आपला तांबोसा म्हणतो आपण आहे त्याला, इथे मिळतात. ह्या ठिकाणी बानोशी मिळतात, त्यानंतर शेतकी मासा मिळतो, इथे कोळ मिळतात. त्याचबरोबर इकडे तुम्हाला पर्ल स्पॉट वगैरे आहेत ह्या ठिकाणी, काळुंद्री म्हणतो आपण त्याला, तर ती काळुंद्री मिळतात, जी आपल्या केरळच्या राज्याचा मासा आहे, पण आपण इथे दुर्लक्ष करतो. तर असे बरेचसे मासे ह्या ठिकाणी मिळतात की जेणेकरून इथे तुम्हाला अ, पावसामध्ये ह्या माशांवरती सगळं तुम्हाला अ, अन्न ह्या ठिकाणी मिळवलं जातं. आणि इथे मच्छीमार लोक ज्या वेळेला बंदी असते त्या काळामध्ये मग ह्या ठिकाणी पावसामध्ये इथे होडीने हे मासे पकडून किलोला चारशे ते सहाशे रुपये किलो दराने हे सुळे मासे, शतकी मासे ह्या ठिकाणी विकले जातात.
हॉवरिंग गरम होते.
जे आपण म्हणतो ना मलेट्स वगैरे, म्हणजे आपण जे शेडी म्हणतो, बोईटी किंवा गुंजली, ही असे मासे ह्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे मिळतात.
ओके, तर माझ्या मते मी थोडीशी ही माहिती तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय,
हॉट हे होतोय, ऑफ होतोय, ऑफ होतोय, गरम झालाय, ऑफ होतोय.
हं.
कारण काळोख होतोय, पण तुम्हाला पण काही शूटिंग करायची असेल त्यामुळे मी थोडंसं इथे थांबतोय आणि तुमची रजा घेतोय इथे.
हं.
काही असले प्रश्न तर तुम्ही विचारू शकता आणि काय माहिती हवी असेल तर नक्की आपण याच्यामध्ये आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीने आणखीन इन डिटेलमध्ये पण माहिती देऊ, की जेणेकरून म्हणजे कांदळवनाची परिपूर्ण माहिती तुम्ही घेऊन जाल आणि तुम्ही हे महत्त्व इतर लोकांना सांगा आणि लोक इतर लोकांनाही महत्त्व पटवून द्या, एवढंच तुम्हाला सांगतो. थांबतो.
खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
ऑफ होतोय, ऑफ होतोय.